एका माणसाला हरवण्यासाठी सगळे एकत्र येऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात, असला प्रकार आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे. SRA आणि म्हणजे ट्रान्झिट कॅम्प सारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करायची आहे की आमचे सहकार मंत्री आबासाहेब पाटील यांना विनंती करायची आहे की तात्काळ ही प्रक्रिया थांबवण्यासाठी मदत करावी.
अभिनेते kishor kadam यांनी सोमवारी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली होती, जी प्रचंड व्हायरल झाली. त्यामध्ये त्यांनी आपल्या राहत्या घरासंबंधित निर्माण झालेल्या अडचणीबाबत पोस्ट करत थेट मुख्यमंत्र्यांना त्याचबरोबर इतर राजकीय नेत्यांना याची दखल घेण्याचं आवाहन केलं होतं. kishor kadam यांच्या या विनंतीनंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. kishor kadam यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की मेजॉरिटीच्या नावाखाली मी राहत असलेल्या सोसायटीमध्ये रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत PMC आणि बिल्डर यांनी संगनमतानं कमिटी सभासदांची दिशाभूल करून आणि प्रचंड गोंधळ घालून माझे आणि इतर 23 सभासदांची राहती घरं धोक्यात आणण्याची शक्यता निर्माण करून ठेवली आहे. कमिटी मेंबर्सनी काही महत्त्वाची कागदपत्र, अर्धवट माहिती आणि लपवाछपवी करून अंधेरी पूर्व चकाला सारख्या अत्यंत प्राईम विभागात 3311 आणि 3312 B या DCPR खाली आमची इमारत SRA slum development खाली डेव्हलप करण्याचं ठरवलं असल्याचं कालच आमच्या लक्षात आलं. कमिटी चौकस नसेल, सोसायटी सभासदांच्या हिताचं पाहत नसेल, PMC आणि बिल्डरच्या चुकीच्या प्रभावाखाली असेल तर सामान्य माणसांची राहती घरं एखाद्या ट्रान्झिट कॅम्पसारखी होण्याची शक्यता कशा निर्माण होऊ शकतात याचं उदाहरण म्हणजे आमची अंधेरी चकाला येथील हवा महल सोसायटी. या पोस्टच्या माध्यमातून kishor kadam यांनी शासनाला या समस्येकडे गांभीर्यतेनं लक्ष घालण्याची विनंती केली होती. त्याचबरोबर एका कलावंताचं घर वाचवण्याचं आवाहनही केलं होतं. या पोस्टनंतर त्यांनी आपला एक व्हिडिओ देखील शेअर केला होता, ज्यामध्ये त्यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली होती.
तर काल फार मोठा धक्का बसला आणि मेजॉरिटी नावाचा एक नियम आपल्याकडे गृहनिर्माण नियम आहे याच्यामध्ये सहकारामध्ये, आणि त्या नियमामुळे कधी कधी काय होतं की एखादा माणूस जो कायदेशीर भांडत असतो, एखादा माणूस जो प्रामाणिक असतो आणि तळमळीने स्वतःचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मेजॉरिटीच्या नियमामुळे तो माणूस खोटा ठरवला जातो आणि एका माणसाला हरवण्यासाठी सगळे एकत्र येऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात, असला प्रकार आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे.
SRA आणि म्हणजे ट्रान्झिट कॅम्प सारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे याला कमिटी जबाबदार आहे की PMC जबाबदार आहे मला माहित नाही. मला असं वाटतं की PMCने कमिटीला मिसगाईड केलं, त्यांना दिशाभूल त्यांची केली आणि कमिटीला जे समजलं तसं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांना फार काही त्यातलं कळलं असं मला वाटत नाही, त्याच्यात त्यांचा दोष आहे असंही मला वाटत नाही. आपल्या सामान्य लोकांना लक्षात या गोष्टी येत नाहीत, परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये असताना पर्टिक्युलरली मी आणि माझी मिसेस आम्ही दोघांनी खूप खोलात जाऊन विचार केल्यानंतर लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि काल स्वतःच ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी सांगितलं की हा संपूर्ण DA illegal आहे, हा DA मी पास करणार नाही, सही करणार नाही. आणि त्यांनी ते सही करण्याचा नाकारला, त्यांनी स्वतःचे पैसे सुद्धा घेतले नाहीत. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमची 24 घरं वाचवण्याचा प्रयत्न केला. आता बाकीच्या 23 लोकांना त्यांची घरं हवायत की नको मला माहित नाही, पण मी एक कलावंत आहे. मी आयुष्यभर घामाचा पैसा करून हप्ते भरून माझं हे घर मिळवलेलं आहे. मला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करायची आहे की आमचे सहकार मंत्री आबासाहेब पाटील यांना विनंती करायची आहे की तात्काळ ही प्रक्रिया थांबवण्यासाठी मदत करावी.
दरम्यान kishor kadam यांच्या या तक्रारीची दखल आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतली आहे. kishor kadam यांच्या या पोस्टवर प्रतिक्रिया देत devendra fadnavis यांनी म्हटलंय की किशोरजी, आपली ही तक्रार मी सहकार सचिव प्रवीण दराडे आणि SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर यांना सांगितली असून त्यांना यात लक्ष घालण्यास सूचित केलं आहे. आपल्याशी ते संपर्कात राहतील. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतल्यानंतर आता अभिनेते kishor kadam यांच्या तक्रारी संदर्भात नेमकी काय पावलं उचलली जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.